मुद्रा ग्रुपच्या वतीनं सादर प्रणाम. या ठिकाणी आम्ही सादर करत आहोत एक छोटीशी नाटिका. दैनंदिन जीवनामध्ये जो आपल्यावरती प्रदूषणाचा आघात होत आहे त्यावरती एक विषय आम्हाला दिला आहे. त्या विषयाच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी सादर करत आहोत आमची छोटीशी नाटिका शिवमुद्रा ग्रुप.
आज काय पावसानं घडीच मारल्या, काय पडायलाच तयार नाही.
काय पाऊस नाही, पाणी नाही.
हा.
सगळं अवघड झालं.
हा.
यावर्षी दुष्काळ जाहीर होतोय वाटतं.
नाही नाही, वाटत नाही, काय वाटत नाही तसं दुष्काळ जाहीर होईल, पण पाऊस पहिल्यापेक्षा कमी आहे. अरा रा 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 रा. काय हे कचरा, हे नुसता डोकं सटकलंय बघून कचरा निसता.
हे कुठंतरी कचरा कुठे ते टाकायचं.
टाकायचं कचरा.
काय करताय?
काय
सगळीकड कचराच कचरा, घरात कचरा, दारात कचरा, रस्त्यात जाताना कचरा, तिकडं शाळेजवळ कचरा, कनेरी मठावर कचरा. तरी बरं आहे, महाराजांनी काय केलंय, असल्या बाटल्या जे पाणी पितात तर टाकतात, त्यांच्यासाठी एक मोठं जाळं केलंय, तर त्यामध्ये बाटल्या येते तिथं टाकायची, नाहीतर सगळीकडे रस्त्यावरच पसरले असत्या. अहो परवा एकदा अशीच बातमी मी बघितली की ही बाटलीतलं पाणी प्यालं रस्त्यावर टाकलं. एक जोरात गाडीवाला आला आणि बरोबर गाडी त्या बाटलीवरून स्लिप झाली, बरोबर हेल्मेट होतं म्हणून वाचला.
काय म्हणताय?
हा तर पाय मोडला तेवढंच, तेवढं नाही डोक्याला लागला असता तर मेला असता. अहो अहो, किती नदीत कचरा, समुद्रात कचरा आपण बघितलं. माग 2019-21ला पूर आला, ते पूर आला म्हटले का तर गटारी सगळ्या तुंबल्या होत्या कचऱ्यानंच, प्लॅस्टिक कचरा भरपूर, थर्माकोलचा कचरा. गणपतीचा उत्सव झाला होता तर त्यातनं किती थर्माकोल.
बरं.
त्यामुळं
मी काय म्हणतोय, एवढं प्लॅस्टिक हानिकारक आहे, पण ही प्लॅस्टिक आलं नेमकं
हे प्लॅस्टिक
अहो, म्हणजे कनेरी मठावर महाराजांनी एक उपक्रम राबवला होता.
कुठून?
प्रत्येकानं घरातनं एक एक किलो आपल्या घरातला आणा प्लॅस्टिक आणि त्याचं नंतर
गोळा.
रिसायकल.
हा रिसायकलिंग करायचं आणि नवीन वापर करायचा. पण काय माणसं ऐकत नाही. आपणच ह्या कचऱ्याला जबाबदार आहे बा. हे कचरा कसा तयार झाला
बरोबर आहे, बरोबर आहे.
अहो, बरोबर आहे.
आणि प्लॅस्टिक आलं
अहो, हे आलं कुठं
पण
आलं काय माहित नाही तुम्हाला माहिती आहे का याच्याविषयी?
जन्म झाला कुठनं? काय माहिती आहे?
तर वनस्पती कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन यांच्या मूळ अणूंचा उपयोग करून, त्यांच्या रेणूंचा उपयोग करून सेल्युलोज आणि स्टार्च यासारखे पदार्थ बनवले जातात. त्यामध्ये काही रेणू पुन्हा पुन्हा येत असतात आणि निसर्गाच्या याच मूळ तत्वाचा वापर करून माणसाने प्लास्टिकची निर्मिती केली.
हा, बघा.
पण कधी केली?
कधी केली?
1862 साली.
काय 1862 सालपासून आहे बघा. लय लांब आहे हो.
1862 साली अलेक्झांडर पार्क यानं सुरुवातीला प्लास्टिक पॉलिमरचा शोध लावला.
हा, देशाच्या बाहेर लागलाय बघा शोध.
भारतात
भारतात नव्हता काय?
हा, आणि त्या तिथून मग ह्या प्लास्टिकच्या निर्मितीला सुरुवात झाली.
हा.
त्यांच्या रेणूमध्ये बदल करून किंवा मूळ स्वरूपामध्ये थोडासा बदल करून हे वेगवेगळ्या स्वरूपात प्लास्टिक आपल्या दैनंदिन जीवनाच्या वापरामध्ये यायला लागलं.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा.
त्याच्यात
कोणत्या कोणत्या क्षेत्रात आता याचा वापर चालला?
सगळ्या क्षेत्रात आहे.
कुठं नाही प्लॅस्टिक सांगा तर?
सगळे बघल तिकडं प्लॅस्टिक आहे.
प्लॅस्टिक आहे.
अहो, आमच्या शेतीमध्ये तर इतकं प्लॅस्टिक वापरायला लागल्या.
हा.
शेतीमध्ये अहो, मी जन्माला यायच्या वेळेला पाईपलाईन घातल्या प्लॅस्टिकची.
हा.
अजूनपर्यंत आहे तशी.
खराब झालेली नाही.
प्लॅस्टिकचा नाही. आणि इतर ह्याच्यात सुद्धा वापरतात. बरं, आता असं झालंय, उकिरड्यात कचरा तोच आपण रानात ओढतोय.
अहो, त्या औषधाच्या बाटल्या पण
त्यामुळं रानातलं सुद्धा प्लॅस्टिकच्या पिशव्या.
अहो, आमचं काय तर ते प्लास्टिकचा बॉलच घेऊन फिरते.
हा.
सांगा बरं.
अजून खेळाच्या तर क्षेत्रामध्ये आमच्या ग्राउंडवर प्लॅस्टिकचा बॉल आला, प्लॅस्टिकचा कोन आला, प्लॅस्टिकची लॅडर आली. साहित्य सगळं आमच्या खेळाचं प्लॅस्टिकचं आहे आणि हलकं असल्यामुळे जरा बरं वाटते हो. पोरी दुरी उड्या मारतात प्लॅस्टिकचा वापर. अहो, कपडे पण आता प्लॅस्टिकची खेळातली वापरतात.
1862 साली जरी सुरुवात झाली असती तरी या प्लास्टिकच्या संशोधनाची खरी सुरुवात ही 1930 पासून झाली.
हा.
काय झालं?
कुठल्या देशात?
त्यावेळेला तो काळ मंदीचा होता. त्यामुळं आपल्याला लागणाऱ्या ज्या दैनंदिन वापरातल्या वस्तू आहेत त्याची निर्मिती म्हणजे पोलाद असेल, लाकूड असेल, याची निर्मिती कमी झाली आणि त्याला पर्याय म्हणून त्या वेळेपासून हे प्लास्टिक आपल्या सगळ्यांच्या उरावर येऊन बसलं.
वापरायला स्वस्त आणि मस्त असते.
हलकं आहे.
अहो, आता आपल्या गाड्या आहेत, यांना त्यात 80% जवळजवळ प्लॅस्टिकचाच वापर केला जातोय.
बरोबर आहे.
बघा, आता आपण गाड्या वापरतो सगळ्या, त्या सगळ्या प्लॅस्टिकच्याच आहेत.
अहो, आपण इथं बसलो, इथे चटई आहे, प्लॅस्टिकचीच वापरली आहे.
आता बसले.
खुर्ची बसली, प्लॅस्टिकचीच वापरली आहे.
होय.
अहो, तुमच्या अंगा खांद्यावर देखील प्लास्टिकच आहे.
होय.
प्लास्टिक पासून बनवलेले कपडे वापरतो आपण. पॉलिस्टरचे असतील, नायलॉनचे असतील, स्पेंडेक्सचे असतील. स्पोर्ट्स शूज पासून डोक्यापर्यंत, कपडापर्यंत सर्व प्लास्टिकच आहे. जन्मल्या मुलाच्या
चष्मा सुद्धा आता बघा,
प्लॅस्टिकच आहे.
जन्मलेल्या मुलापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत.
आम्हाला स्टडी मटेरियल दिलं, त्यात पेन पण प्लॅस्टिकचाच होता की.
अहो, काय सांगता बांधलेकडे की नुसतं प्लॅस्टिक आपल्या घरगुतीच वापर नाही, शेतीच वापर नाही, हा? आपण आपल्या गाड्या नाही किंवा चटई नाही, तर जे आरोग्य आपण आपल्या जीवनाशी संबंधित आहे त्या आरोग्याचा घटक सुद्धा संपूर्ण जे मेडिकल आहे किंवा सलाईनच्या बॉटल आहे किंवा आपले टॅबलेट आहे, हे सगळं कशामध्ये असतं? प्लॅस्टिकमध्ये. जे आपल्याला आरोग्याचा सल्ला देतात, आरोग्याचा उपचार करतात, त्यामध्ये सुद्धा हे प्लॅस्टिक घुसलेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अहो, त्या आरोग्याचा कचरा तर इतका घातक असतो, तो जर त्यांच्या संपर्कात आला तर त्या व्यक्तीला देखील ते आजार होऊ शकतात.
हो, आता संपूर्ण जगाचं लक्ष विचलित झालं होतं बघा, कोरोना आला होता, आपण सगळे घाबरलो होतो. त्या वेळेस सुद्धा काय आपण एकमेकाचं संरक्षण व्हावं किंवा डॉक्टर लोक वगैरे काय घालायचे?
ते पण प्लॅस्टिक.
प्लॅस्टिकचा होता.
अहो, बरं बरं बरं, सगळीकडे कचराच आहे, आपल्या जीवनाचा एक कचराच झालाय.
पण ह्याच्यावर गरजेचं आहे का?
कचरा प्लॅस्टिकचा कचरा, याचा
अहो, प्लॅस्टिक शिवाय चालतच नाही अहो.
गरजेचं आहे का प्लॅस्टिक आपल्याला?
गरज पडली आहे आता, कारण इतर साहित्य वापरण्यापेक्षा प्लॅस्टिक वापरणं हलकं आहे, चकाकतं ते, वजनाला हलकं, किमतीला कमी किमतीत मिळतं,
वेगवेगळ्या रंगाचे पण, वेगवेगळ्या रंगाचे पण.
हो, इतके रंग त्याच्यामध्ये आहेत, तुम्ही मागशीला तो रंग ते लगेच तयार करून देतात.
जर बाजारात गेलो आपण तर आपण पिशवी नेत नाही, प्लॅस्टिकची पिशवी मागतो.
आणि ती पण रंगीत मागतो.
होय, असू नको.
मला असलीच पाहिजे.
वडापावला वडा पॅकिंग करून प्लॅस्टिक मधनं.
सुरुवातीला जे प्लास्टिक होतं ते फक्त हस्तीदंती याच रंगात होतं आणि 1960च्या दशकापासून हे सर यांनी जे सांगितलं वेगवेगळे ते प्लास्टिकचे धागे, नायलॉन, ॲक्रेलिक यासारख्या धाग्यांची निर्मिती तिथून पुढे मोठ्या प्रमाणात झाली आणि तिथून पुढं ते प्लास्टिक नावाचं भूत आपल्या सगळ्यांच्या मानगुटीवर.
ते आपण सवय लावायला
अहो, तुम्ही लय फायदा सांगितलं. काही फोटो सुद्धा आहेत. ह्यो कचरा आहे आपला, पाला पाचोळा सगळं भाजीचं देठ वगैरे कुजत्यात. हे काय कुजत नाही काय नाही, 500 वर्ष लागते, 100 वर्ष लागते.
500 वर्ष.
आणि त्याला कितीतरी गाडी लावली
नाही, नाही. की प्रदूषण वास मारते.
माणसाची पण याच्यावर उपाय काय आता?
नाही नाही, ह्याच्यावर काहीतरी उपाय शोधला पाहिजे.
या सर्वांचा महत्वाचा मुद्दा म्हणजे माणसाचा आळसपणा आहे. आपण बाजारात जर आपण आपली घरची पिशवी जर घेऊन गेलो तर आपल्याला प्लॅस्टिक पिशवीचा
खरंय, खरंय.
पण घरची पिशवी नेताना कापडी न्यायला पाहिजे.
न्यायला पाहिजे का नाही?
उपाययोजना आपणच करायला पाहिजे.
बरोबर आहे.
आपण कापड प्लॅस्टिकचं वापरतोय, खादीचं कापड आपल्याकडे पूर्वी होतं ते बंद झालंय, ते परत वापरायला पाहिजे. आपण खाली बसायला पूर्वी घोंगडं वापरत होतो ते बंद झाले, ते वापरायला पाहिजे. तागाची गोणपाट वापरत होतो ती वापरायला पाहिजे. पूर्वी फाउंटन होते आपल्याकडे, ते फाउंटन पेन वापरायला पाहिजे. म्हणजे हळूहळू आपल्या घरातून दुधाला जाताना पिशवी आणायला आपण किटली नेली पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीपासून आपण उपाययोजना केल्या तर आपण प्लॅस्टिक पासून या देशाला मुक्त करू शकतो आणि येणारा काळ आपल्याकडे जो मोठा आपल्या प्लॅस्टिकचा जो मोठा आपल्यावर घात होणार आहे तो आपण रोखू शकतो. मी एक सगळ्यांना विनंती करतो की आपण उभा राहूया आणि प्लॅस्टिक मुक्तीची शपथ घेऊया. सगळ्यांनी उभा राहूया. प्लॅस्टिक मुक्तीची शपथ मी सांगतो, माझ्या पाठोपाठ तुम्ही म्हणा. मी अशी शपथ घेतो की आजपासून पुढील माझ्या जीवनामध्ये मी प्लॅस्टिकचा कमीत कमी वापर करीन, अन्यथा तो टाळीन. ही मी आज शपथ घेतो. प्लॅस्टिक वाचू, प्लॅस्टिकचा वापर टाळू, आपले जीवन समृद्ध करू. जय हिंद.
आम्हा सर्वांचा एकच नारा, प्लास्टिकचा वापर कमी करा.
आम्हा सर्वांचा एकच नारा, प्लास्टिकचा वापर कमी करा.